नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सुरुवातीला आपण चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्याला. तर आजचा आपला चर्चेचा विषय आहे की काल जे <clears throat> म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत विनोद तावडे, या विनोद तावडेंचा गेम कोणी केला, विनोद तावडेंना जाणीवपूर्वक कुणी अडकवलं, म्हणजे भारतीय जनता पक्ष निवडणुकीला पैसे वाटून निवडून येतोय का? तर ते विरारमधलं जे एक हॉटेल होतं विवांत, या हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडला. गेले 2-3 दिवस झालं या हॉटेलमधल्या काही रूम्स भारतीय जनता पक्षाने बुकिंग केल्या होत्या आणि काल विनोद तावडे या ठिकाणी आले. विनोद तावडे हे 5 कोटी घेऊन मतदारसंघामध्ये वाटायला येणार आहे अशी माहिती हितेंद्र ठाकूर यांनी आपल्याला सर्वांना सांगितलेली आहे. त्यांनी सांगितले की मला भारतीय जनता पक्षाच्याच काही नेत्यांनी सांगितलं की विनोद तावडे हे 5 कोटी रुपये घेऊन माझ्या मतदारसंघामध्ये वाटण्यासाठी येत आहेत आणि ते निवांत हॉटेलमध्ये बसलेले आहेत आणि पैशाचं वाटप सुरू आहे असं सांगितल्यावरती मला थोडा धक्का बसला. मला असं वाटलं की बाबा भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस पैसे वाटायला येईल एवढ्या खालच्या पातळीवर, असं खोटं वाटलं. परंतु अनेकांचे फोन आले आणि नंतर तिथं गेल्यानंतर जेव्हा पाहिलं तेव्हा हे सगळं समजलं असं त्यांनी सांगितलं. तर तेच हितेंद्र ठाकूर कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी आपण बघूया. हितेंद्र ठाकूर हे वसई विरार पट्ट्यामध्ये त्यांचं चांगलं राजकीय वर्चस्व आहे. या ठिकाणी त्यांचे बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार निवडून आलेले आहेत. तर याच्या अगोदर त्यांचा बळीराम जाधव म्हणून खासदार देखील या ठिकाणी निवडून आला होता. हितेंद्र ठाकूर यांची राजकीय कारकीर्द म्हणजे शिक्षण संस्थेमध्ये ते जनरल सेक्रेटरी पदावरती सुरुवातीला निवडून आले. त्यानंतर ते काँग्रेसचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यानंतर त्यांना त्यांचं जे वर्चस्व वाढत गेलं आणि शरद पवार यांनी त्यांना या ठिकाणची म्हणजे 1988 साली शरद पवारांनी निवडून येण्याच्या बेसवरती हितेंद्र ठाकूर यांना सगळ्यात आधी आमदारकीची म्हणजे तिकीट दिलं, म्हणजे विधानसभेचं तिकीट दिलं. आणि त्यावेळेस म्हणजे वसई विरार या पट्ट्यामध्ये दिवाळी साजरी झाल्यासारखी झाली होती की त्यांना तिकीट मिळालं म्हणून. आणि ते सुरुवातीला 29 वयाचे असताना विधानसभेला निवडून आले.
हितेंद्र ठाकूर यांचा या भागामध्ये फार मोठा दबदबा आहे. म्हणजे त्यांची कारकीर्दी म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाची कारकीर्द आहे. तर हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे बंधू हे गुन्हेगारी स्वरूपाचीच लोक आहेत आणि त्याच्याच जीवावरती ते आज एवढं मोठे झालेले आहेत. तर त्यांचा दबदबा म्हणजे या परिसरात असलेल्या नगर परिषदा तसंच वसई विरार महापालिका आता सध्या ती देखील त्यांच्या ताब्यामध्ये होती. त्यांचे राजकीय जे सगळं राजकीय कारकीर्द आहे ही सगळी याच ठिकाणी घडली. त्यांचा मुलगा जो हितेंद्र ठाकूर यांचा जो मुलगा आहे क्षितिज ठाकूर हे देखील या मतदारसंघामध्ये आमदार आहेत आणि हे कुटुंब नेहमी ज्याची सत्ता आहे त्या बाजूने जास्त झुकून राहिलेलं आहे. सध्या ते महायुतीच्या सोबतच होते. देवेंद्र फडणवीस आणि क्षितिज ठाकूर किंवा हितेंद्र ठाकूर यांचे जिव्हाळ्याचे स्नेही संबंध आहेत, एकदम ते अतिशय जवळचे असे मानले जातात. तर विनोद तावडे हे या ठिकाणी येणार आहेत अशी खबर लागल्यानंतर विनोद तावडे यांच्यासोबत याच मतदारसंघाचे जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत राजन नाईक हे देखील त्यांच्यासोबत होते. तसंच भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष, सचिव असं हे देखील सगळे होते. म्हणजे या हॉटेलमध्ये विनोद तावडे यांची मीटिंग सुरू होती आणि या मीटिंगमध्ये पैसे वाटपाचं देखील काम सुरू होतं असं हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं. आणि जे आपण व्हिडिओ पाहिले म्हणजे तिथल्या बातम्यांचे जे व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून देखील एकंदरीत दिसतंय की ते पैसे वाटपाचा कार्यक्रम होता. या ठिकाणी विनोद तावडे यांच्या रूममधून 9,51,000 रुपयाची रोख रक्कम सापडलेली आहे. तर हितेंद्र ठाकूरांचं असं म्हणणं आहे की हे जे 5 कोटी घेऊन आले होते, उर्वरित जी रक्कम आहे यांनी उर्वरित रक्कम ही वाटलेली आहे आणि त्याची डायरी देखील सापडलेली आहे. त्या डायरीमध्ये 1 के, 2 के किंवा 200 के, 300 के असं वर्णन केलेलं आहे. के म्हणजे हजारात आहे, 200 के म्हणजे 2 लाख, 300 के म्हणजे 3 लाख, 400 के म्हणजे 4 लाख असं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे, असं हितेंद्र ठाकूरांचं म्हणणं आहे. परंतु विनोद तावडे हे पैसे वाटण्यासाठी येणार आहेत याची खबरच हितेंद्र ठाकूर यांना लागली कशी, हा देखील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे की आपण गेल्या काही दिवसापासून पाहिलं की म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ची निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदरपासून विनोद तावडे यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होतं, चर्चेत होतं. विनोद तावडे हे भारतीय जनता पक्षाचे जे अमित शहा आहेत यांच्या अतिशय जवळचे मानले जातात, त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्या देखील जवळचे मानले जातात. तर महाराष्ट्रामध्ये निवडणुका लागल्यानंतर त्यांचं नाव सातत्यानं मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये येऊ घातलं होतं. तर आपण पाठीमागचा इतिहास जर पाहिला तर देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये जे जे कोणी होते त्या सगळ्यांचा पत्ता कट करून टाकला होता. म्हणजे सुरुवातीला आपण पाहिलं पंकजा मुंडे म्हणजे गोपीनाथ मुंडे हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, तर त्यांचा कार अपघात झाला हे आपण सर्वांनी पाहिलं आहे. कोणी केला, कसा झालं, काय झालं हे सगळं पाहिलेलं आहे आपण. त्यानंतर त्यांचीच कन्या पंकजाताई मुंडे ह्या देखील मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होत्या आणि त्यांचं नाव हे म्हणजे त्या भाषणात देखील सांगायच्या की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना टक्कर कोण देऊ शकतं, तर त्या पंकजाताई देऊ शकतात. म्हणून पंकजाताईचा देखील देवेंद्र फडणवीस यांनी पराभव घडवून आणला होता. त्यानंतर खुद्द विनोद तावडे देखील मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, परंतु त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं गेलं नाही. म्हणजे राष्ट्रीय राजकारण वेगळं आणि महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हे अव्वल आहेत. महाराष्ट्राचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांना संबोधलं जातं. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राचा सगळा कारभार आहे आणि त्यामुळं म्हणजे इथून तिकीट कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे याची जी यादी पाठवायचं काम हे देवेंद्र फडणवीसांकडे होतं, म्हणजे टोटल महाराष्ट्राचं काम सगळं. तर त्यामध्ये विनोद तावडे यांना त्यांनी तिकीट नाकारलं होतं. तर तिकीट नाकारल्यानंतर विनोद तावडे हे आपले केंद्रीय नेतृत्वामध्ये मिसळून गेले होते, परंतु सध्या त्यांचं नाव चर्चेमध्ये होतं, तर त्यांचा देखील काटा अशा प्रकारे काढण्यात आला. त्यानंतर एकनाथ खडसे, जे महाराष्ट्रामध्ये <clears throat> Bharatiya Janata पक्ष म्हटलं की गोपीनाथ मुंडे आणि एकनाथ खडसे आणि नितीन गडकरी यांच्याकडे सोयीस्करपणे पाहिलं जायचं, परंतु तेच एकनाथ खडसे यांना देखील मंत्री असताना भोसरी MIDCतल्या जमीन प्रकरणी हे सगळं प्रकरण देवेंद्र फडणवीस यांनीच कार्यकर्त्या एका कार्यकर्त्यामार्फत विरोधकांच्या हाती दिलं आणि त्याच्यावरती गदारोळ झाला, चौकशा लावल्या, त्यामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि शेवटी त्यांना पक्ष देखील सोडावा लागला. असे एकनाथ खडसे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून बाहेर पडले. तर सध्या विनोद तावडे हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा कसा काटा काढला हे देखील आपल्याला सांगता येईल. म्हणजे जे हितेंद्र ठाकूर जे सांगतायत की बाबा मला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनीच मला फोन करून सांगितलं की विनोद तावडे हे 5 लाख रुपये वाटण्यासाठी येणार आहेत. मग हा फोन करून सांगणारा नेता कोण? म्हणजे हा नेता तालुका स्तरावरचा आहे का दुय्यम फळीतला आहे का महाराष्ट्रातल्या 1 नंबर फळीतला? म्हणजे देवेंद्र फडणवीसांची फळी वेगळी, गिरीश महाजन ज्या फळीत आहे ती दुय्यम फळी आली, म्हणजे हे आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, गिरीश महाजनांनी खाली फोन करून सांगितलं आणि खालच्या नेत्यांनी हे सगळं प्लॅनिंग करून हितेंद्र ठाकूरांच्या मार्फत विनोद तावडे यांची बदनामी केली का, असं एकंदरीत हे चित्र दिसून येत आहे. परंतु <clears throat> काही जरी झालं तरी याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची फार मोठी बदनामी महाराष्ट्र लेवलला झाली हे मात्र खरं. म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर देशात भारतीय जनता पक्षाची सर्वात मोठी बदनामी झाली असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. याचा कालवा हा देशभर गेलाय, नुसत्या महाराष्ट्रभर नाही तर देशभर गेला की भारतीय जनता पक्षाचा एक राष्ट्रीय सरचिटणीस म्हणजे पक्षाचा सरचिटणीस जर स्वतः येऊन पैसे वाटतोय तर म्हणजे काय राहिलं, म्हणजे अशा पद्धतीचं सध्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुती हे महाराष्ट्रामध्ये सध्या तरी डॅमेज झाली एकंदरीत मतदानाच्या आदल्या दिवशी, म्हणजे आता उद्या मतदान आहे आणि 1-2 दिवसच हा राडा झालेला आहे. तर हा राडा फक्त काय मुंबई पुरता, वसई विरार पुरता मर्यादित नसून शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत नाशिकचे, त्यांच्याकडे देखील त्यांच्या रूममध्ये देखील 5 कोटी रुपये असेच सापडलेत नाशिकमध्ये. हा देखील राडा अशाच पद्धतीने झालेला आहे. त्याचबरोबर औरंगाबादमध्ये देखील असंच झालेलं आहे. आणि रत्नागिरी मतदारसंघ आहे जो राजन साळवे चा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात देखील भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट पैसे वाटतोय अशा अनेक तक्रारी झालेल्या आहेत. म्हणजे या तक्रारी फक्त एका मतदारसंघापुरत्या मर्यादित नसून टोटल महाराष्ट्रामध्ये असंच झालेलं आहे. काल आपण काटोरा मतदारसंघामध्ये पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे अनिल देशमुख आहेत यांच्यावरती हल्ला झाला, यांचं डोकं फोडण्यात आलं. म्हणजे जीवघेणे हल्ले देखील भारतीय जनता पक्षाकडून वाढले की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली. म्हणजे तिथं आरोप करण्यात आला की भारतीय जनता पक्षाचे जे विधान परिषदेचे आमदार आहेत विधान परिषदेवरती परिणय फुके म्हणून, तर यांच्या मार्फत तो हल्ला घडवून आणला असं सांगण्यात आलं. तर दुसरीकडे बघितलं आपण तर बारामतीमध्ये जे युगेंद्र पवार आहेत, युगेंद्र पवारांचे जे शरियो टोयोटो असं टोयोटो गाडीचं जे शोरूम आहे त्या शोरूमवर देखील धाड टाकण्यात आली पैसे वाटपाच्या बाबत. असे अनेक ठिकाणी म्हणजे असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये राजरोसपणे सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्राचा निवडणूक आयोग काय करतोय किंवा महाराष्ट्रातली जी पोलीस यंत्रणा आहे ही काय करते, कुठं आहे पोलीस यंत्रणा? म्हणजे पोलीस यंत्रणेला पण दाबून ठेवलंय, निवडणूक आयोगाला पण दाबून ठेवलंय, असंच आपल्याला एकंदरीत मानता येईल. म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आजवरच्या इतिहासात महाराष्ट्रातली जी विधानसभेची जी निवडणूक झाली ना, ही सगळ्यात भ्रष्ट अशी निवडणूक म्हणता येईल. कारण की घर घर म्हणजे गल्लीपासूनचे दिल्लीपर्यंत आपण म्हणतो तसं या निवडणुकीमध्ये घराघरात पैसे पोचले अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण निवडणूक आयोग याच्यावरती काहीच करू शकत नाही. नियंत्रण कोणाचंही राहिलेलं नाही, पोलीस प्रशासनाचं नियंत्रण नाही, निवडणूक आयोगाचं नियंत्रण नाही. हे वेगळ्याच कामामध्ये अडकले का ह्यांच्यावरती दबाव आहे, राजकारणी लोक ह्यांच्यावरती दबाव टाकून ही अशा गोष्टी घडवून घेत आहेत की काय, हे आपण सगळ्या जनतेनं देखील सुज्ञ जनतेनं जाणलं पाहिजे. तर विनोद तावडे यांचा कार्यक्रम म्हणजे कसा झाला हे आपण थोड्याफार प्रमाणात पाहिलेलं आहे. तर विनोद तावडे यांची महाराष्ट्रामध्ये फार मोठी अशी बदनामी झाली आणि सध्या तरी ते महाराष्ट्राच्या म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या मध्ये रेसमध्ये जे होते ते थोड्याफार प्रमाणात का होईना पण बाहेर पडलेले आहेत. एकंदरीत असं चित्र दिसून येत आहे. या विरार या ठिकाणचे जे निवडणूक अधिकारी आहेत जे कुलकर्णी म्हणून आहेत, तर त्या कुलकर्णींनी विनोद तावडेंवरती देखील गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचे जे म्हणजे विधानसभेचे जे विधान सभेला जे उमेदवार होते त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर हितेंद्र ठाकूर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, क्षितिज ठाकूर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि भाजपचे जे तालुका अध्यक्ष, सेक्रेटरी हे जे लोक आहेत ह्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल केलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाकडून देखील ज्यांना मारहाण झाली, म्हणजे या ठिकाणी जे ह्यांचे जे उमेदवार होते राजीव नाईक भारतीय जनता पक्षाचे, त्यांना देखील हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली, म्हणजे बहुजन विकास आघाडी जी आहे त्यांची, या कार्यकर्त्यांनी उमेदवाराला देखील मारहाण केली, भाजपच्या तालुका अध्यक्षाला मारहाण केली. तिथं जे काही लोक होती त्यातल्या बहुसंख्य लोकांना मारहाण केली. हा जेव्हा गोंधळ झाला तेव्हा मात्र भारतीय जनता पक्षाची ही जी मीटिंग चालली होती, अक्षरशः हे लोक सगळे बाथरूममध्ये लपून बसले, बाथरूममध्ये इकडं तिकडं खिडक्याने ह्याने लपून बसले. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला देखील बाथरूममध्ये लपून बसण्याची वेळ आली. म्हणजे हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्यांनी सगळं घडवलं, परंतु त्यांच्या लक्षात आलं नाही की याचा फटका हा महायुतीला फार मोठ्या प्रमाणात बसू शकतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये याचा मोठा उद्रेक झाला आणि याचा फटका देखील जे महायुतीचे उमेदवार आहेत, म्हणजे शिंदे गट असन, अजित पवार गट असन किंवा भारतीय जनता पक्ष असन, तर यांना याचा फटका फार मोठ्या प्रमाणात बसू शकतो हे यांच्या लक्षात आलं नाही. परंतु आता उद्या मतदान आहे, मतदानाच्या वेळी लोक जनता म्हणजे काय करते हे देखील महत्त्वाचं आहे. मग एवढं प्रकरण, एवढं रामायण जर घडून पुन्हा लोकांनी भाजपला जर मॅन्डेट दिलं तर मात्र आपण भारतीय जनतेला या काय म्हणायचं? आपण याच्या पाठीमागं पाहिलेलं आहे, कुठल्या तरी एका चित्रपटात आहे, जनता झुकती है झुकाने वाला चाहिए. म्हणजे लोक झुकतात, त्यांना झुकवणाराच माणूस पाहिजे. लोकांचं असं आहे की जाती धर्मावरती फक्त लोकांना डायव्हर्ट करायचं, म्हणजे जात धर्म याच्यामध्येच आपल्या देशाचं नुकसान होत चाललेलं आहे, हे लोकांना अद्याप तरी कळना असं झालेलं आहे. तर विनोद तावडे यांची हे जे सध्याची जी इमेज जी डॅमेज झालेली आहे ही सहजासहजी तरी भरून येणारी नाही. तर आज एवढंच. आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.